पुण्यातील 26 वर्षीय तरुणी anna sebastian हिच्या मृत्यूमागे ओव्हरटाईम हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा होता. आश्चर्याची बाब म्हणजे ओव्हरटाईममुळे अॅनाने जीव गमावला असला तरी तिच्या अंत्यसंस्काराला तिच्या कंपनीतील एकही जण उपस्थित नव्हता. या सगळ्या प्रकरणानंतर अॅनाच्या आईने लिहिलेल्या एका भावनिक पत्रामुळे अॅनाचा मृत्यूच नव्हे तर भारतातील बिघडलेलं वर्क कल्चर सुद्धा प्रचंड चर्चेमध्ये आलं. अलीकडेच लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी अॅनाच्या पालकांशी संवाद साधला आणि याच दरम्यान अॅनाच्या पालकांनी काही परखड प्रश्न विचारले होते. परदेशामध्ये अशा पद्धतीचं वर्क कल्चर नाही, मग भारतातच आपल्याच मुलांना अशा पद्धतीची गुलामी का करावी लागत आहे? भारत 1947 रोजी स्वतंत्र झाला, मात्र आपली मुलं अजूनही गुलामीच करतायत. मुलांनी इतकी मेहनत करून अभ्यास करायचा, पदव्या घ्यायच्या आणि त्यानंतर काम मिळाल्यावर पुन्हा एकदा गुलामीच करायची. या सगळ्या त्रासातून आपल्या मुलांना नेमकं का जावं लागत आहे, असा प्रश्न अॅनाच्या पालकांनी rahul gandhi यांना विचारला होता. rahul gandhi यांनी आपल्या एक्स खात्यावरती या भेटीचा, या संवादाचा एक व्हिडिओ सुद्धा शेअर केलाय. दरम्यान याच सगळ्या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगारांच्या लढ्यासाठी दिलेलं योगदान प्रचंड चर्चेमध्ये आलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा डॉक्टर आंबेडकरांनी कामगारांच्या न्याय हक्कांविषयी जे योगदान दिलंय आणि त्यानुसार कायद्यामध्ये ज्या तरतुदी करण्यात आल्या आहेत, सुधारणा करण्यात आल्या आहेत, याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 20 जुलै 1942 ला व्हॉइसरॉयच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य झाले होते आणि याच दरम्यान म्हणजे 1942 ते 1946 या कालावधीत त्यांनी कारखाना कायद्यामध्ये काही महत्त्वपूर्ण सुधारणा सुचवल्या होत्या. 1946 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सुधारणांविषयीचं आपलं मत हे सविस्तरपणे व्यक्त केलं होतं. याच सुधारणांनुसार कामाच्या तासामध्ये कपात आणि कामाच्या मोबदल्यामध्ये वाढ यासह काही महत्त्वपूर्ण बदल हे लागू करण्यात आले. आता आपण एक एक करून हे मुद्दे समजून घेऊयात. डॉक्टर आंबेडकरांचं सगळ्यात महत्त्वाचं योगदान म्हणजे 8 तासांचा कामाचा दिवस. 1942 मध्ये नवी दिल्ली येथे झालेल्या 7व्या श्रमिक परिषदेमध्ये ही तरतूद सुधारणा ही स्वीकारण्यात आली होती. यानुसार आंबेडकरांनी असं सुचवलं होतं की भारतीय हवामान परिस्थितीचा विचार लक्षात घेता आपण कामाचे तास हे कमी केले पाहिजेत किंवा कामाचे तास हे सुनिश्चित केले पाहिजेत आणि त्यानुसार एका 24 तासाच्या दिवसामध्ये 8 तासाचं काम हे एका कर्मचाऱ्यासाठी, एका कामगारासाठी हे योग्य आहे असंही त्यांनी सांगितलं होतं. यापूर्वी असं होत होतं की अनेक कामगार हे कारखान्यांमध्ये काम करत असताना दीर्घकाळासाठी अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये कार्यरत होते आणि त्याचा त्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर निश्चितच परिणाम होत होता. मात्र जेव्हापासून 1942 मध्ये ही तरतूद स्वीकारण्यात आली तेव्हापासून खऱ्या अर्थाने 8 तासांचा कामाचा दिवस ही संकल्पना ही रुजू करण्यात आली आणि आजही या पद्धतीचा, या नियमाचा आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना काही प्रमाणात का होईना फायदा होत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कारखाना कायद्यामध्ये सुधारणा. मी मगाशी नमूद केल्याप्रमाणे 1942 ते 1946 या 4 वर्षांच्या कालावधीमध्ये डॉक्टर आंबेडकर हे व्हॉइसरॉयच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य होते. त्यावेळी त्यांनी 1934च्या कारखाना कायद्यामध्ये काही महत्त्वाचे बदल सुचवले होते आणि यानुसार कामाच्या ठिकाणी पाणी पुरवठा, स्वच्छतेची सोय, आपत्कालीन परिस्थितीमध्ये कामाच्या ठिकाणून बाहेर पडण्याचे मार्ग, महिलांसाठी कामाचे तास सुनिश्चित करणं अशा महत्त्वाच्या मुद्द्यांवरती लक्ष घालण्यात आलं आणि हे मुद्दे स्पष्टपणे या कायद्यामध्ये नमूद करण्यात आले. यामुळे कामगारांची एकूणच जी परिस्थिती आहे ती सुधारण्यास बराचसा हातभार लागला. डॉक्टर आंबेडकरांनी दिलेल्या लढ्यातून झालेला पुढचा फायदा म्हणजे खाण कामगारांसाठीचा कायदा. डॉक्टर आंबेडकर हे आपल्या कार्यातून नेहमीच खाण कामगारांच्या हिताचा सुद्धा विचार करायचे आणि याचंच उदाहरण म्हणजे खाण कायदा आणि मातृत्व लाभ कायदा. खाणीच्या ठिकाणी काम करणाऱ्या महिलांच्या आरोग्याची आणि सुरक्षिततेची तरतूद करण्यावरती डॉक्टर आंबेडकरांनी भर दिला आणि त्यामुळेच खाण कामगारांचं जे भविष्य आहे ते सुधारण्यामध्ये बऱ्यापैकी हातभार लागला. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सामाजिक विमा आणि कल्याणकारी निधी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कल्याणकारी निधीची स्थापना करण्यामध्ये आणि सामाजिक विमा पुढे नेण्यामध्ये अग्रणी होते आणि याच सामाजिक विम्याच्या किंवा कल्याणकारी निधीच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना, कामगारांना एका प्रकारची आर्थिक सुरक्षितता देऊ करण्यात आली होती, जिचा त्यांना बिकट परिस्थितीमध्ये एक ढाल म्हणून, एक संरक्षक म्हणून वापर करण्यात आला. या सगळ्या तरतुदी, या सगळ्या सुधारणांवरती काम करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नफ्यावरती किंबहुना केवळ नफ्यावरती चालणाऱ्या अर्थव्यवस्थेला आणि खाजगी व्यवसायांना अनेकदा विरोध दर्शवला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार अशा प्रकारची अर्थव्यवस्था ही अनेकदा कर्मचाऱ्यांचं शोषण करत असते, त्यामुळेच राज्यांनी उद्योगांचं नियमन केलं पाहिजे आणि त्यानुसार कामगारांच्या हक्काचं, हिताचं संरक्षण झालं पाहिजे. त्यांनी असंही म्हटलं होतं की भारतीय संविधान हे केवळ राजकीय साधन नसून आर्थिक साधन सुद्धा आहे आणि त्यातून कामगारांच्या हक्काचं संरक्षण व्हावं असा त्यांचा मनसुबा आहे. आता हे सगळे मुद्दे अचानक चर्चेमध्ये येण्याचं कारण म्हणजे ॲनाच्या मृत्यूनंतर भारताच्या बिघडलेल्या वर्क कल्चरबाबत प्रचंड टीका होते आणि विविध माध्यमांमधून या वर्क कल्चरमधील सुधारणा सुचवल्या जात आहेत. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बाबासाहेब आंबेडकर यांनी सुचवलेल्या, यांनी अस्तित्वात आणलेल्या काही सुधारणांविषयी जाणून घेतलं. मात्र त्याच वेळेला सध्या अस्तित्वात असलेल्या कायद्यांविषयी जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं ठरतं. आत्ता भारतामध्ये जे कर्मचाऱ्यांशी संबंधित कायदे आहेत ते राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्याकडे संयुक्तपणे विभाजित केलेले आहेत. मात्र अलीकडेच केंद्र सरकारने 40हून अधिक केंद्रीय कायदे आणि 100हून जास्त राज्य कायदे हे एकत्रित करून एका श्रमसंहितेची प्रस्तावना केली होती. यामध्ये वेतन, सामाजिक सुधारणा, औद्योगिक संबंध, व्यावसायिक सुरक्षितता, आरोग्य आणि कार्यक्षेत्राबाबतची स्थिती यांसारख्या मुख्य गोष्टींवरती लक्ष देण्यात आलेले आहे. anna sebastian हिच्या मृत्यूनंतर जर भारतीय वर्क कल्चरमध्ये काही अंशी जरी सुधारणा झाली तर ही सुधारणा करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगारांच्या हक्कासाठी केलेल्या सुधारणांचा पुनर्विचार करणं हे गरजेचं आहे, हे वर नमूद केलेल्या आणि आपण आतापर्यंत व्हिडिओमध्ये ऐकलेल्या मुद्द्यांवरून कदाचित आपल्याही लक्षात येईल. एकूणच भारतीय वर्क कल्चरबाबतची आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर सुद्धा आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.